नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करत आहे श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्या दिवशीच्या सुंदर अनुभवानंतर वेळ होती दुसऱ्या दिवशीचा आनंद घेण्याची.
जर आपण पहिला भाग मिस केला असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, नक्की पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
वाजले होते आणि आम्ही निघालो हरिहरेश्वरच्या वाटेवर. एक सुंदर पहाट अनुभवत आणि नागमोडी वळणांचा आनंद घेत आम्ही पोचलो हरिहरेश्वर गावामध्ये. श्रीवर्धनपासून पस्तीस मिनिटाच्या अंतरावर होते हरिहरेश्वर मंदिर आणि आम्ही कार पार्क करून फुलांचा आनंद घेत मंदिराच्या दिशेने चालायला लागलो. या बाजूने आहे मुख्य एंट्री व पार्किंग. शांत वातावरण आणि थोडे पुढे गेलो की बीचचा हा एक छोटासा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळेल. पहाटे लवकर पोहोचल्यामुळे सर्व दुकाने बंद होती, पण नशिबाने भेटले ते अगदी एक मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ चालू असलेले दुकान. पूजेचे साहित्य व छानसे फुले घेऊन आम्ही निघालो दर्शन घ्यायला. वडाच्या झाडाखाली असणारे हे गणपतीचे सुंदर मंदिर प्रसन्नता वाढवून गेले. त्यानंतर पटांगणात पूजलेले देव व दीपस्तंभ पाहून लक्ष गेले ते या अतिशय जुन्या पद्धतीच्या असणाऱ्या तुळशीकडे. इतर वेळी तुम्हाला हा सभा मंडप गर्दीचा व लाईनवाला दिसेल. प्रथम कालभैरवाचं दर्शन घ्यायचं अशी इथे पद्धत आहे. प्रवेशद्वारावर सुंदर व सुबक अशी चित्र होती. आतमध्ये गेल्यावर दिसले ते लाकडी काम बांधलेल्या घंटा आणि कालभैरवाची सुबक मूर्ती.
आपण काकांकडून ह्या मंदिराची माहिती आणि इतिहास जाणून घेऊया.
ते पहिलं दर्शन कालभैरवाचं, म्हणजे कालभैरव आणि आदिशक्ती आदिमाया योगेश्वरी त्यांचं दर्शन झाल्यानंतर मग हरिहरेश्वरांचं घ्यायचं.
ओके.
तर पहिलं दर्शन कालभैरवाचं का घ्यायचं, तर शतघ्न दैत्याचा वध करण्यासाठी कालभैरवांचा शंकराने अवतार घेतलेला आहे. त्यांना सुद्धा ते कठीण चाललं होतं, म्हणून योग साधना आदिशक्ती आदिमाया योगेश्वरीला त्यांनी साह्याला घेऊन त्यांनी त्याचा वध केला. त्याच्यानंतर ते हरिहरेश्वरांकडे आले, बोले तुम्हाला काय आशीर्वाद देऊ, तर पहिला येणारा भक्त माझं दर्शन घेईल, त्याच्यानंतर तुमचं दर्शन, परत माझं दर्शन कालभैरवांचं, तेव्हा त्याचं दर्शन पावन होईल. नंतर हे हरिहरेश्वर म्हणजे काय, तर ब्रह्मा विष्णू महेश आणि आदिमाया आदिशक्ती पार्वती माता अशी चार लिंग आहेत. अगस्ती मुनींनी तपश्चर्या केलेली आहे, त्यांना चारी स्थानं स्वयंभू रूपामध्ये दर्शन झालेले आहे. हरी आणि हर म्हणजे विष्णू आणि शंकर म्हणून ते हरिहरेश्वर. म्हणजे जगामध्ये असं कुठेही तुम्हाला देवता बघायला मिळणार नाही, चारी देवता एकत्र, म्हणून ते दक्षिण काशी श्री हरिहरेश्वर म्हणून त्याला हे केलं जातं.
ओके.
हे श्रीवर्धन तालुक्यामध्ये रायगड जिल्हा आहे.
ओके.
हे पेशव्यांचं कुलदैवत.
आणि हे किती किती हा किती वर्षापासून हे मंदिर आहे?
हे जवळजवळ अगस्ती मुनींचा काळ म्हणजे हजारो वर्ष झाली.
हजार वर्ष झाले.
हा, म्हणजे समुद्र पियाले होते ऋषी अगस्ती.
ओके. आणि आणि जो आपल्याला इथं जो परिक्रमा मार्ग आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
परिक्रमा म्हणजे जशी लिंगरूपाने देवता आहेत तसे चार पर्वत आहेत, ब्रह्मा विष्णू महेश आणि पार्वती.
बर.
ब्रह्मा आणि विष्णूच्या मधून ती एक ब्रह्माची प्रदक्षिणा आहे.
हां हां
म्हणजे गायत्री आणि सावित्री तिथे संगम झालेला आहे.
हां हां
त्या एकशे आठ तीर्थांचं आपल्याला दर्शन होतं ती प्रदक्षिणा मारले, आणि त्या प्रदक्षिणाला फार महत्व आहे.
चालेल.
ते म्हणजे वीरभद्राजवळ ते मत्रिन मच्छिंद्रनाथांचं युद्ध झालेलं आहे, तो तिथे त्या स्पॉट जवळ झालेला आहे. नवनाथांनी नवनाथांनी तिथे येऊन हे केले, संपूर्ण नवनाथ एकशे आठ म्हणजे तेहतीस कोटी देव तिथे येऊन गेल्याचा उल्लेख आहे. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा या तीर्थाला भेट देऊन गेलेले.
बाहेर येईपर्यंत दुकानात छानपैकी पूजा साहित्य सजवून ठेवण्यात आलं होतं. आपण आत्ता पाहताय तो भक्त निवासस्थान आणि आता वेळ होती तो प्रदक्षिणा मार्गावर जाण्याची. जवळ आलेला सूर्योदय आणि हे कळसाचे दर्शन कायम मनात राहील. थोडं वर चढून गेलो की बीचचा अप्रतिम व्ह्यू आपल्याला दिसतो.
आता आपण आलो हरिहरेश्वरचं मंदिराचं दर्शन घेऊन. एक सुंदर पहाट मागे पाहू शकताय आपण, सूर्योदय होतोय. खूप छान रस्ता आहे हा ऍक्च्युली परिक्रमा करण्याचा. इथून सूर्योदय होतोय. या साईडला खूप छान बीच दिसतोय जो की.
वातावरण निर्माण करतोय. सकाळी आलोय कारण की बाळाला घेऊन यायचं, टेकडी चढायचं. तुम्ही पण जर बाळाला घेऊन यायचं असाल तर मी प्रेफर करेन की सकाळी या, जेणेकरून थोडंसं एक्झर्शन होईल पण छान वाटेल. आणि या सगळ्यानंतर हा मस्त सनसेट, हा बीच, मागे मंदिर आहे, तो आयकॉनिक पॉइंट जिथं ज्या पॉइंटवरती फोटो काढल्याशिवाय हरिहरेश्वरला आल्यासारखं वाटतच नाही आणि प्रत्येकाचा इथं फोटो असतो. आपण पोहोचलो त्या पॉइंटला. टेकडीवर चढून आल्यानंतर खूप दिवस झाले आज वाट पाहत होतो पाहण्याची, आणि हा तो पॉइंट ज्या जे आपण आतुरतेने वाट पाहत होतो एवढा उशीर. मस्त असे घर, समुद्र, शांत समुद्र वाटतं आज. मागच्या पाणी होतं, इथं वरती पण पाणी होतं आणि हा पूर्ण एरिया भिजलेला होता. खाली एक पिंड आहे तिथे दगडावरती, आपण ते जाऊन बघूया तिथे. म्हणजे लहान मुलांना घेऊन येत असेल तर इथून पुढचा जो मार्ग आहे थोडासा अवघड आहे, रेलिंग तुटलेले आहेत, तर चालताना थोडी काळजी घ्या, खाली माती पण आहे.
उत्सुकता शिगेला पोचली होती. एकदा टेकडी व दगडांकडे पाहून आम्ही खाली उतरलो.
छानशी सकाळ आहे आणि पाहू शकतो आता सनराईज होतोय. मस्तपैकी समुद्राचं पाणी आपण इथं बघू शकतो. त्या साईडला सगळं खडक आहे, थोडं ओलसर असेल, स्लिपरी असेल, थोडं काळजी घ्या. खूप छान असं खडकावरती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. खूप छान असं खडकावरती वेगवेगळ्या प्रकारच्या नक्षा झालेल्या आहेत आणि ह्या पोकळ्या पाण्याच्या प्रेशरमुळे होतात. इथे आपल्याला मी दाखवलेली हे पिंड होते, थोडंसं जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. मागच्या साईडला मस्तपैकी बीच आहे, त्या साईडला खडक आहेत. तो सनराईज दिसेल, I think best sunrise असेल. खूप छान मस्त वाटतं. हा परिक्रमा मार्ग तर एवढा छान दिसतोय, आपण पाहू शकता. त्या साईडला समुद्र आहे, समुद्राच्या मस्त लाटा आणि सुंदर सकाळ. लाटा शांत आहेत, एवढ्या उसळत नाहीयेत. मी लास्ट टाइम ज्यावेळेला इथं आलो होतो त्यावेळेला खूप जास्त लाटा उसळत होत्या, त्यामुळे एवढ्या पुढे मी येऊ शकत नव्हतो. पण आता पाणी शांत आहे. इकडे बोट पण दिसते आपल्याला पाण्यात.
ही सुंदर सकाळ आणि समुद्राच्या लाटांचे नृत्य संगीत आणि डोळ्याला दिसणारे सुंदर दृश्य, वाह.
तर फायनली परमिशन मिळाली परिक्रमा मार्गातून जाण्याची. थोडा रिस्की मार्ग आहे, लहान बाळाला घेऊन आल्यानंतर साहजिक आहे घरच्यांना थोडं वाटणं, पण आपण जाऊया आता पुढे. खूप थोडा स्लिपरी एरिया असल्यामुळे जपून जावं लागणार आहे आपल्याला. दोन मिनिटं फक्त या समुद्राचा आवाज ऐका. ही आलेली मोठी लाट.
लाटा खूप जोरात यायला लागल्यात. जस जसं आपण पुढे जातो तस तसं हे खडक आणि ही लाट, ही मोठी लाट आलेली आहे. आणि हा तो मार्ग जो आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर फोटो काढण्याचा मोह मला आवरत नाहीये, तर मी फोटो काढतो थोडे. समोर दिसतोय तो आपल्याला हरिहरेश्वरचा बीच दिसतोय, जो की इथं लागलेला आहे. या साईडने आपण आलो होतो, या साईडने एंट्री केली होती. हा सेंटर पॉईंट वाटतोय मला, खूप जवळ आहे. मला वाटलं होतं की खूप लांबपर्यंत हे चालावं लागेल, पण जवळ आहे ऍक्च्युली. मी हे तुम्हाला या अँगलमधून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मला इकडे लोक दिसू लागलेत, याचा अर्थ आपण हरिहरेश्वरच्या बीचवर पोहोचतोय. खूप वेगवेगळ्या आकाराच्या घळ्या इथं झालेल्या दिसतात आपल्याला. खूप छान समुद्र आहे, मागच्या साईडला टेकडी आहे आणि या साईडला दिसतोय, माझ्या मागे दिसतोय हरिहरेश्वरचा बीच. इथे थोडी लोक पण आलेली आहेत. खूप छान वातावरण आहे. सूर्याची सोनेरी किरण समोर मला दिसायला लागलेत. मी तुम्हाला हा व्ह्यू दाख, सूर्याची सोनेरी किरण आता बीचवरती पडायला लागलेली आहेत आणि मला पण मी वाट पाहतोय की मला सूर्य कधी दिसतोय, कारण की तिथून हा नजारा खूप काही वेगळा आणि खूप काही छान असणार आहे. तोपर्यंत आपण एक टेकडीकडे एकदा बघून घेऊ. आणि चालता चालता इथं थोडंसं स्लिपरी एरिया वाढलेला आहे, त्यामुळे थोडी काळजी घ्यावी लागणार आहे आपल्याला. मी रेकमेंड करेन की जर पाणी खाली असेल आणि हा हा बघा सूर्य, हा नजारा मी म्हणत होतो, हे पाहायला मी आतुरतेने वाट बघत होतो, मी कधी एकदा पोहोचतोय आणि हे मला पाहायला मिळेल. या बाजूला सूर्य, इथं खडक आणि या साईडला दिसतो तो बीच. खूप छान सीन दिसतो आपल्याला. फोटो काढण्याचा मोह होतोय, पण फोटोग्राफर नसल्यामुळे आपण व्हिडिओवरती काम चालू आहे आता सध्या. वाव, मंदिराचं गेट दिसायला लागलेलं आहे, आपण तिकडे जाणार, लवकरात लवकर पोहोचूया. फॅमिली मेंबर्स ऑलरेडी पोहोचलेले असावेत असा मला अंदाज आहे, पण हा शॉर्टकट होता त्याच्यामुळे शंका पण आहे की मी आधी पोहोचतोय बहुतेक. जवळपास पोहोचत आलो तर बऱ्याच देवी देवतांचे इथं पूजा केलेली दिसते मला. तर मी झूम करू शकत नाहीये, पण मी जवळून दाखवतो तुम्हाला. काय विशेष आहे बघा, इथपर्यंत मी आलो, इथून पर्यंत निसरडा होता, इथं पूर्ण कोरडं आहे, जेणेकरून जेणेकरून चप्पल काढून आपण दर्शन घेऊ शकतो. आणि इथं दिसते मला एक शंकराची पिंड, खूप छान अशी पिंड आहे. वा, आणि हा मंदिराला जाण्याचा मार्ग आणि ही परिक्रमा मला असं वाटतं इथं संपते. इथं पण थोडे देवदेवतांचे फोटो ठेवलेले आहेत. इथं हनुमानाची मूर्ती.
आणि प्रदक्षिणा मार्ग पूर्ण करून आम्ही निघालो दिवेआगारच्या वाटेवर. परत एकदा सुंदर केळीपासून बनवलेला हा शिरा आम्ही खाल्ला. श्रीवर्धन ते दिवेआगार तुम्ही दोन मार्गाने जाऊ शकता. एक आहे तो मॅपवरती एक मिनिट जवळचा दाखवणारा मार्ग व दुसरा होता तो आरावी मार्गे, आणि तो मार्ग मात्र सर्वांनीच निवडावा. आणि कारण म्हणजे हा पूर्ण रस्ता समुद्राच्या लगत असून तुम्ही कधी दिवेआगारला पोहोचता तुम्हाला कळत सुद्धा नाही. या सुंदर रस्त्यावरून मंदिरे पाहायला रूपनारायण आणि सुंदर नारायण. लाल दगडापासून बनलेले हे मंदिर, दीपस्तंभ, डोक्यावर असणारा सूर्य व बॅकग्राऊंडला असणारी नारळाची झाडे, अतिशय सुंदर नजारा होता हा. आधी आपण प्रवेश करतो रूपनारायण मंदिरात. खरंच नारायणाचं हे रूप मन प्रसन्न करून टाकतं. बाहेर आरती आणि माहिती फलकावर लिहिलेली आहे. अतिशय सुंदर सुबक अशी विहीर पाहून दर्शन घेतले सुंदर नारायणाचे आणि खरंच नारायणाचं हे रूप अगदी सुंदर होते. मंदिराचा परिसर पाहून आम्ही निघालो पुढच्या मंदिराकडे आणि ते म्हणजे सुवर्ण गणेश मंदिर. हे अर्धे मंदिर लाल खडकात बांधले असून कळसाचा भाग पांढरा आहे. आतमध्ये फोटोग्राफी अलाव नव्हती म्हणून बाहेरूनच हा व्हिडिओ काढलेला आहे. बाहेर प्रशस्त पार्किंगमध्ये उसाचा रस पिला आणि गेलो नेक्स्ट रिसॉर्टकडे. पुढे आपण घेऊन येणार आहोत या ट्रिपचा अत्यंत महत्त्वाचा भाग व मला आवडलेला आत्तापर्यंतचा सर्वात सुंदर बीच, तो म्हणजे वेळासागर. लवकरच येईल आपल्या भेटीला, तोपर्यंत राम राम.